पार्वतेश्वर महादेव, बळेश्वर महाराज की जय, फुलेश्वर महाराज की जय, सोनेश्वर महाराज की जय, अगस्ती महाराज की जय, कळसेश्वर भगवान की जय, सुभाषपुरी महाराज की जय, हर हर महादेव.
नमो पार्वती शिव हर हर महादेवाच्या जयघोषात आज कळसच्या मानाच्या कावडीचं मोठ्या भक्तिमय वातावरणात शिखर शिंगणापूरच्या दिशेनं प्रस्थान झाले. ब्रह्मलीन परमपूज्य सुभाषपुरी बाबांच्या आशीर्वादानं कळस गावामध्ये अनेक दशकांपासून कळस ते शिखर शिंगणापूर अशी कावड पायी यात्रा सुरू आहे. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर कावड अंघोळीसाठी बाहेर काढण्यात आली होती. त्यानंतर आज मोठ्या जल्लोषात या कावडीचं कळस गावातून प्रस्थान झाले. कळसची कावड यात्रा पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे आणि ही परंपरा इथून पुढेही चालू राहील असं अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक सीताराम वाघचौरे यांनी सांगितलंय. यावेळी कावडीची संपूर्ण गावातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. कावड गावातून मिरवत असताना गावातील महिला, आबालवृद्धांनी कावडीचं मनोभावे दर्शन घेतलं. शिखर शिंगणापूर म्हणजे मोठा महादेव हा सातारा जिल्ह्यातील माण या तालुक्यात आहे. सुमारे 350 किलोमीटर अंतर भाविक पायी प्रवास करून पूर्ण करतात. तर मोठ्या महादेवाची यात्रा झाल्यानंतर पुन्हा कावड घेऊन भाविकांच्या परतीचा प्रवास सुरू होतो. चैत्राच्या रणरणत्या उन्हामध्ये सुमारे 700 किलोमीटरचा पायी प्रवास महादेव भक्त आनंदात पूर्ण करतात. कावडीचं गावात आगमन झाल्यानंतर ग्रामस्थ मोठ्या आनंदानं गावात यात्रा साजरी करतात. कावड बाहेर काढल्यापासून कळस गावात पूर्णपणे मांसाहार वर्ज्य केला जातो. आज कावडीची बोळवण करण्यासाठी हजारो कळस ग्रामस्थ गावात दाखल झाले होते. बेलाच्या रस्त्यात कावडीची आरती करण्यात आली. यावेळी कळस ग्रामस्थांनी नमो पार्वती शिव हर हर महादेवचा जय जयकार केला. अकोले टाइम्ससाठी मयूर भालेराव, akole.
कळस गावातून कळसेश्वराच्या शिखर शिंगणापुराच्या दर्शनासाठी गावातील पालखी सातत्यानं जाते. भर उन्हाळ्यामध्ये 15 दिवसाचा पायी प्रवास अशी एकच वारी आहे की त्या वारीमध्ये सर्व लोक अनादिकालापासून पायी जातात आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने हा सोहळा संपन्न करतात. दिवसोदिवस उतरवतर त्याच्यात वाढ होत चाललेली आहे. विशेषतः तरुण मंडळी अध्यात्माकडे संस्काराश्रम अध्यात्माकडे वळण्याचा हा एक चांगला उपक्रम आहे. यावर्षी विशेषत्वानं गेली 50 वर्षापासनं कावडीच्या जाणाऱ्या यात्रेकरूमध्ये वाढ झाल्यामुळं तिथं राहण्याची, उतरण्याची, थांबण्याची गैरसोय होत होती.
गावकऱ्यांनी गेली 4-6 वर्षापूर्वी निर्णय घेतला आणि तिथे एक चांगली वास्तू उभी राहावी आपल्याला, जेणेकरून निवारा होईल, पाण्यापावसात आपल्या सगळ्या बंधू भगिनींना राहता येईल, अशा निर्णय घेतला. गावातील सगळ्या वारकऱ्यांनी, परगावातील पंचक्रोशीतील सर्व लोकांनी अत्यंत चांगल्या मोठ्या मनानं वर्गणीचं दान केलं आणि तो संकल्प सिद्धीस पूर्ण झाला. गेल्या 24 तारखेला त्या वास्तूचं लोकार्पण सोहळा, भूमिपूजन या सगळ्या कामामध्ये आमच्या सर्वांचे नेते, गावचे प्रमुख आणि जिल्ह्याचे नेते आदरणीय कैलास भाऊ यांची अत्यंत मोलाची आणि महत्त्वाची भूमिका आहे. त्यांच्याच या प्रेरणेतून हे सगळं प्रकल्प मार्गी लागला आणि देवस्थानची गेली 40-42 वर्षापूर्वी ब्रह्मलीन सुभाषपुरी महाराज आल्यापासून या गावात संस्काराचे मोठ्या प्रमाणात वाढ झाली. सगळे लोक अत्यंत चांगल्या पद्धतीनं काही अपवाद वगळता राहतात आणि तो सोहळा बाबांच्या निमित्तानं अत्यंत भव्यदिव्य असा होतोय. यावर्षीसुद्धा यात्रेचा सोहळा लोकांच्या आग्रहास्तव, लोक आग्रहास्तव, लोककलेला राजाश्रय द्यावा असं म्हणतात, म्हणून यावर्षी 17 तारखेला, 16 तारखेला कावडीचा विधी होऊन पूर्णपणे अभिषेक, पूजा, भंडारा सगळ्या प्रकारचा होऊन 17 तारखेला या गाव ट्रस्टच्या वतीनं, गावकऱ्यांच्या वतीनं, सगळ्यांच्या संमतीनं तमाशाचा, लोकनाट्याचा, लोककलेचा आदर ठेवून तो कार्यक्रम ठेवला आहे, त्याचाही सर्वांनी घ्यावा. या यात्रेला सर्व लोक जातात. गेली यात्रेची परंपरा अशी की या यात्रेमध्ये कोणालाही दगा फटका, आजार, इजा वगैरे काही होत नाही. खूप गर्दी वाढली आहे, परंतु सगळ्यांना दर्शनाचा लाभ मिळतो. अशीच प्रेरणा सातत्यानं राहावी आणि असाच संस्कारचा झरा या गावामध्ये सातत्यानं वाहावा राहावा अशी कळसेश्वर चरणी आणि ब्रह्मलीन सुभाषपुरी महाराजांच्या चरणी आम्ही विनंती करतो. सर्व भाविक भक्तांचं, जाणाऱ्या वारकऱ्यांचं, दिंडीकऱ्यांचं मी मनापासून गावाच्या वतीने, सर्वांच्या वतीने स्वागत करतो आणि ही परंपरा कायम राहावी, चंद्रसूर्य असेपर्यंत कायम राहावी अशी परमेश्वराला विनंती करतो आणि थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.